मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची आणि नवीन नवरीचा ववसा म्हणजे काय? नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यंदाही 14 जानेवारीला मंगळवारी देशभरात मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात ह्या दिवशी सवाष्ण महिला सुगड पूजा करतात. तुम्ही पहिल्यांदाच सुगड पूजा करणार असाल तर जाणून घ्या विधी, पूजा, साहित्याबद्दल. हिंदू धर्मात संस्कृती परंपरामध्ये सण, उत्सव, व्रत, वैकल्य याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवीन वर्षातील पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांत. देशभरात हा सण वेगवेगळ्या नावाने आणि पद्धतीने साजरा करण्यात येतो. मात्र महाराष्ट्रात ह्या सणाला विशेष महत्त्व असून मकर संक्रांतीचा आदला दिवस, मकर संक्रांतीचा दिवस आणि मकर संक्रांतीचा दुसरा दिवस अशा 3 दिवसाला खास महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सवाष्ण महिला सुगड पूजन करतात. तुम्ही प्रथमच मकर संक्रांतीला सुगड पूजणार असाल तर जाणून घ्या घट पूजा विधी आणि साहित्याबद्दल. सुगड हा शब्द कुठून आला? खरं तर सुगड ह्या शब्दाचा मूळ शब्द हा सुघट असा आहे. शेतीमालांनी भरलेला घटाला सुघट असं म्हणतात. काही काळानंतर ह्या शब्दाला सुगड असं संबोधलं जाऊ लागलं. आज प्रत्येकजण सुगड असाच त्याचा उल्लेख करतात. मकर संक्रांतीला तांबड्या आणि काळ्या रंगाचे छोटे माठ म्हणजे घट, ज्यांना सुगड म्हटलं जातं. पूर्वीच्या काळात मातीचे घट नव्हते. अशा वेळी घरातील लहान गडव्याने सुगड पूजा केली जात होती. पण आज मकर संक्रांती आली की बाजारात तुम्हाला सहज तांबड्या आणि काळ्या रंगाचे सुगड मिळतात. ह्या सुगडमध्ये शेतीतील धान्य भरून त्यांची पूजा केली जाते. सुगड पूजेसाठी साहित्य लिस्ट. मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी कुठलेही साहित्य राहू नये म्हणून एक लिस्ट तयार करा. मोठे काळे सुगड, त्याहून छोटे लाल किंवा तांबड्या रंगाचे सुगड, हे 5 सुगड, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगादाणे, बोरं, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या लोंब्या आणि फुलं मार्केटमधून घेऊन या. सुगड पूजेआधी ही तयारी करून ठेवा. तुम्ही ज्या ठिकाणी सुगड पूजा करणार आहेत तिथे हे साहित्य जमा करून ठेवा. पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, दिवा, रांगोळी, तांदूळ किंवा गहू, तिळगुळ, लाडू आणि बाजारातून आणलेले साहित्य एकत्र ठेवा.
मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची? आता ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहेत ती जागा स्वच्छ करून तिथे पाट आणि चौरंग ठेवा. त्याभोवती आता सुंदर रांगोळी काढा. चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र परिधान करून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवा आणि 5 सुगड ठेवा आणि हळदी कुंकू लावा. आता हे सुगड तांदूळ किंवा गहूवर स्थापन करा. त्यानंतर सुगडमध्ये एक एक करून हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या ओंब्या घाला. सुगडावर अक्षदा, फुलं, हळद कुंकू वाहून मनोभावे पूजा करा आणि धूप दीप अर्पण करा. सुगडाला तिळाचे लाडू आणि हलव्याचे नैवेद्य दाखवा. काही ठिकाणी हे सुगड महिला नंतर 5 जणींना वाण म्हणून देतात. नवरीचा ववसा म्हणजे काय? नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. नवीन नवरीला काळी साडी घेतली जाते. त्याशिवाय हळदी कुंकवाच्या दिवशी तिला हलव्याचे दागिने घातले जातात. ह्या परंपरेनुसार 5 वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजेच कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणीसर वाण म्हणून देतात. तर कोकणात नवरीचा ववसा भरला जातो. पहिला ववसा हा 5 किंवा 25चा असतो. 5चा ववसा म्हणजे त्यात 5 विड्यांची पाने, 5 सुपारी, 5 खारी, 5 वेलची, 5 लवंग, 5 हळकुंड, 5 खोबऱ्याचे तुकडे किंवा वाट्या असतात. तर 25च्या ववसात हे साहित्य 25 असतात. पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा ववसा तुम्ही आई, काकी, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी यापैकी कोणालाही देऊ शकतो. ववसा घेईपर्यंत महिला उपवास ठेवतात. मकर संक्रांतीच्या दिवशी हे खास उपाय करा. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाका. तिळाच्या पाण्याने स्नान करणे खूप शुभ मानले जाते. तसेच असे करणाऱ्या व्यक्तीला आजारापासून आराम मिळतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि सूर्यदेवाला अर्पण केलेल्या पाण्यात तीळ टाकावे. असे केल्याने माणसाच्या नशिबाचे दरवाजे उघडतात.
3. ह्या दिवशी ब्लँकेट, उबदार कपडे, तूप, डाळ, तांदळाची खिचडी आणि तीळ यांचे दान केल्यास चुकूनही झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी पाणी देताना त्यात तीळ टाकावे. असे केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. 5. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असाल तर ह्या दिवशी घरामध्ये सूर्ययंत्र स्थापित करा आणि सूर्यमंत्राचा 501 वेळा जप करा. कुंडलीत कोणत्याही प्रकारचा सूर्यदोष कमी करण्यासाठी तांब्याचे नाणे किंवा तांब्याचा चौकोनी तुकडा वाहत्या पाण्यात तरंगवा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.